आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना मोटर वाहन निरीक्षक पोलिसांच्या जाळ्यात. ऑटो रिक्षा चालकाच्या पासिंग कालावधी फिटनेस सर्टिफिकेट नूतनीकरण करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षकाने पाचशे रुपयाची लाच मागितली. खाजगी एजंटाद्वारे लाच स्वीकारली. संबंधित लाचखोरावर अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने एकवीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी कारवाई केली. या प्रकरणी शनिवारी सकाळी ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोटर वाहन निरीक्षक संतोष नंदकुमार डुकरे, खाजगी एजंट मुंजा नामदेवराव मोहिते असे लाचखोरांची नावे आहेत. ऑटोरिक्षा चालक असलेल्या तक्रारदाराने तक्रार दिली आहे की फिटनेस सर्टिफिकेटसाठी कार्यालयात गेल्यावर त्यांना पाचशे रुपयांची लाच मागण्यात आली. लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. शुक्रवार एकवीस फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक छाया देवरे व त्यांच्या पथकाने सापळा लावून उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील असलेल्या आवारात लाच मागणी पडताळणी करण्यात आली. गायरान जमिनीवरील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी येथील एकाहत्तर हेक्टर जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत असून यासाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी गायरानधारकांना नोटीस बजावण्यात आल्या असून या नोटीस रद्द करण्यात याव्यात आणि प्रकल्प रद्द करण्यात यावा या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे संघटक यशवंत भालेराव, सचिव माधव जमदाडे, युवा अध्यक्ष किरण धोंडगे, मधुकर झगडे, ज्येष्ठ नेते वैजनाथ वावडे, जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी हे उपस्थित होते. जर हा प्रकल्प रद्द झाला नाही तर त्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. यावेळी महामार्गावरील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. आंदोलनाच्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त ठेवला होता. महातपुरी व आसपास परिसरातील नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेतला. पाथरी महसूल पथकाच्या वतीने अवैध वाळू माफियावर कारवाई. गोदावरी नदीपात्रात ट्रॅक्टर केनीच्या सहाय्याने अवैध वाळू उत्खनन वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळाल्यावर कारवाई करण्यात आली. महसूल पथकाच्या लोकेशनवर असलेल्या फंटरला चकवा देण्यासाठी खाजगी वाहनावर लग्न समारंभाचे स्टिकर लावत वऱ्हाडी बनून आलेल्या महसूलच्या पथकाने पाथरी तालुक्यातील उमरा येथे एकवीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी कारवाई केली. उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी ही शक्कल लढवत या कारवाईत दोन ट्रॅक्टर, दोन केनी असे साहित्य जप्त केले. पाथरी तालुक्यातील उमरा येथील गोदावरी नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा होत असल्याची माहिती विभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांना मिळाली. त्यांनी विजय बदरगे, सय्यद साजिद, सचिन साबळे, संदीप बडगुजर या कर्मचाऱ्यांच्या पथकाला सोबत घेतले. शासकीय वाहनऐवजी खाजगी वाहनाचा वापर करत गोदावरी नदीपात्रात कारवाई केली. दोन ट्रॅक्टर, दोन केनी व इतर साहित्य जप्त करण्यात आले. सर सय्यद अहमद खान शाळेत स्वयंशासन दिन व निरोप समारंभ संपन्न. जिंतूर शहरातील सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेत इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन तसेच सहावीच्या विद्यार्थ्यांकडून सातवीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ कार्यक्रम आज दिनांक बावीस फेब्रुवारी शनिवार रोजी संपन्न झाला. सकाळी साडेनऊ ते दीड वाजता इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्वयंशासन दिनचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मुख्याध्यापक म्हणून रफिया खान, रईस खान पठाण तर उपमुख्याध्यापक म्हणून अब्दुल रहमान अब्दुल साजिद यांनी कार्यभार सांभाळला. एकूण त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून इयत्ता पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांना अध्ययन केले. सोबतच एक लिपिक व दोन सेवक म्हणून एकूण शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी शाळेचा कारभार उत्तम प्रकारे सांभाळला. या वेळेत वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक व शिक्षक तसेच कर्मचारी यांना एक दिवसासाठी प्रशासन चालविण्याचा अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक व संस्थेचे आभार मानले. यावेळी सातवीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमात अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दुपारी दोन वाजता इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. चारठाण्यात गायीचे डोहाळे जेवणाचा आगळा वेगळा कार्यक्रम. जिंतूर येथील शेतीमालक संजय देशपांडे यांच्या शेतातील शेतमजूर संदीप आसाराम अवचार यांच्या परिवाराने गायीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आज दिनांक बावीस फेब्रुवारी शनिवार रोजी दुपारी बारा वाजता आयोजित करून गायीचे संरक्षण करण्याचा एक मोलाचा सल्ला याद्वारे जनतेला दिला आहे. महाराष्ट्र शासनाने गायीला मातेचा दर्जा दिला असून भारतीय संस्कृती व कृषी संस्कृतीमध्ये गायीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे.
गाय आणि त्यांच्यापासून झालेले बैल, गोरे यांच्यावर शेतकरी अवलंबून आहे. त्यामुळे हिंदी संस्कृतीमध्ये गायीला देवाचा दर्जा आहे. चारठाणा येथे गायीच्या डोहाळे जेवणाचा आगळावेगळा कार्यक्रम पार पडला. देवाची, संतांची, आई वडिलांची, वडीलधाऱ्या माणसांची सेवा करून तर मोक्ष प्राप्त होईल. त्याचप्रमाणे गोमातेची सेवा करून सुद्धा माझ्यासाठी कर्म प्राप्त आहे, असे त्यांनी बोलताना सांगितले. त्यांच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या गोपालनाचा व्यवसाय केला जातो. त्यामुळे त्यांच्या कुटुंबासाठी अत्यंत पवित्र व कुटुंबाचा एक घटक असल्याचे त्यांनी सांगितले. समाजाभिमुखता रुजविण्याचे काम स्काउट गाईड करते. सुनील गायकवाड. सेलू शहरातील नूतन विद्यालयात स्काउट गाईड चिंतन दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी स्काउट गाईड चळवळीचे प्रणेते लॉर्ड बेडन पॉवेल आणि लेडी बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रमुख पाहुणे म्हणून सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड उपस्थित होते. सुनील गायकवाड यांनी सांगितले की, शाळेत असताना स्काउट गाईड चळवळीतील सहभागी झालो, त्यामुळे मला सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली. स्काउट गाईड चळवळ ही जागतिक चळवळ आहे. या चळवळीत सहभागी झाल्यामुळे जगाची ओळख होते. शिस्त, स्वावलंबन, देशसेवा निर्माण करण्याचे काम स्काउट गाईड करते. म्हणून विद्यार्थ्यांनी यात सहभागी व्हावे, असे आवाहन सुनील गायकवाड यांनी केले. झरी शिवारात झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी. परभणी ते जिंतूर या महामार्गावरील झरी शिवारात पेट्रोल पंपाजवळ कारच्या धडकेत दुचाकीवरील दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक बावीस फेब्रुवारी शनिवार रोजी सायंकाळी पाच या सुमारास घडली. एम एच बारा एन बी त्र्याण्णव शून्य तीन या क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार व एम एच सदोतीस ए जे सोळा चौवेचाळीस या क्रमांकाची मोटरसायकल या दोन वाहनात जोरदार धडक झाली. या धडकेत मोटरसायकल सवाराचा पाय निखळला तर मोटरसायकलवरील छोट्या मुलीच्या पायास गंभीर मार लागला. प्रत्यक्षदर्शींनी तत्काळ स्थळी धाव घेत घटनेतील जखमींना परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.